नमस्कार मित्रांनो, मी Ravi patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे रविवार आणि आपण निघालो आहे जेजुरीला. जेजुरी आपल्यापासून काय एक पन्नास किलोमीटर अंतर आहे इथून. सो त्यासाठी आपण थोडा उशिरा निघतोय, कारण तिथे आपल्याला जाऊन आपल्या जिवलग मित्राला भेटायचं आहे. ज्यांना माहिती नसेल, जिवलग मित्र म्हणजे अजय. अजय हा आलेला आहे संभाजीनगरवरून जेजुरीला दर्शनासाठी. जेजुरीला आणि सोलो राईड होणार आहे. तर लवकरात लवकर पोचूयात छकोलीला आणि घेऊन जाऊयात. So let's go.
तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून आपल्या बकेट लिस्टमध्ये असलेलं एक ठिकाण म्हणजे जेजुरी. जेजुरीला जायचा योग काही होत नव्हता, पण आपल्या अजय दादाचं योगायोगानं लग्न झालं आणि त्याच्यामुळंच आपल्याला जेजुरीला जायला चान्स मिळाला असंच म्हणता येईल. असो, अजय भैयाच्या कृपेनं आपण जेजुरीला तर चाललो होतो, पण पुढे जी धमाल मजा येणार होती ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हक्काचा डायलॉग आहे हो.
सो चला, तयारी तर झाली आपली पुरेपूर. रात्रीच आपण ऑइल पण वगैरे बदलून घेतलं, म्हणजे आता पुढच्या राईडसाठी आपल्याला ताण नाही आहे. आणि एक बॅड न्यूज आहे, आपला डिस्प्ले खराब झाला आहे बिचारा. व्हायब्रेशन्सने काहीतरी विषय होतोय, कारण अचानक येतो, अचानक तो ब्लँक होऊन जातो. असो, आपण मोबाईल सेट करू, जी पी एस लावू आणि निघूयात. आता बघू पुढचा शॉट कुठे मिळणार आहे आपल्याला. तर
Two hours later.
आता आपण जेजुरीमध्ये आलेलो आहेत. हे नवरदेव बघा कसा लाजतोय. तर अशा प्रकारे आपण साडेसात वाजता निघलो होतो. आता जेजुरीमध्ये आलेलो आहे. थोड्याच वेळात भाऊसोबत आपण जाणार दर्शनाला, काळजाच्या तुकड्यासोबत. आता नंतर शूट घेऊयात. आपण आलेलो जेजुरीला आणि ह्यो नमुना, ह्याला जार उचलत नव्हता पाण्याचा, हा वहिनीला उचलणार आहे, ते बघायचं आहे खास मला. जबाबदारी आ गया है तो बदल गया है मुन्ना. काय घ्यायचं आहे अजय तुला? हे अजू, संसार आहे भाई, संसार कसं आजा, लय सुख वाटतंय भावा मला तुझं.
जेजुरी गडाच्या पायथ्याशी आल्यावरती अजय दादा मन लावून देवाचे पाय पडत होता, जेणेकरून वहिनीला व्यवस्थित उचलता यावं.
महेंद्र बाहुबली.
मी खरं सांगतो मित्रांनो, चेष्टेचा विषय नाही, पण हा सीन मी जेव्हा बघितला ना, मला दोन वर्षापूर्वीची गोष्ट आठवली. माझ्या या वाघाला मी जार उचलायला लावला होता, याला शपथ सांगतो, तेव्हा याला पाण्याचा जार उचलत नव्हता. आणि हा सीन बघून माझ्या डोळ्यातले पाणी म्हणजे रक्त बाहेर येत होतं, रक्त. ते काही पण असो, या दोघांची जोडी अशीच हसत राहो हीच खंडोबाचरणी प्रार्थना.
एक गोष्ट तर कळाली, या हरामखोराला जार नव्हता उचलत पाण्याचा, एवढी मोठी वहिनी उचलली याने.
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
इकडे बघ ना, आता बघ ना कशाला असतो. वहिनी भामताय ना, भामताय ना. सत्य आहे सत्य. लय दलिंदर, याला वाढण्याचा जार उचलत नव्हता, खरं एका दमात उचलून आणलाय भामट्याने. शेवटी जाऊ दे गुतला संसाराच्या नादात. सो फायनली पोहोचलोय आपण वरती गडावरती. आता दर्शन वगैरे करायचंय, या नमुन्याचा जागरण गोंधळ पण करायचा आहे. भारी आहे. फोटो वगैरे तर काढून झालाय. आणि मी लास्ट टाइम आलेलो पाचवीत असताना इथं, त्यानंतर आज येतोय जेजुरीला. ते पण नशीब आहे माझं की याच्यामुळे येणं झालंय माझं. असो, पुण्याचे कामं करतोय, जास्त वर्ष जगल. बाकी येळकोट येळकोट जय मल्हार. आता मुळातला सिनेरिओ सांगतो. मला माहिती नव्हतं की हा कार्टून इथं येणार आहे म्हणून. माझा जस्ट प्लॅन झालेला की संडेला आपल्याला जेजुरीला वगैरे जायचं आहे. सो काल रात्री याचा अचानक मला फोन आला की मी जेजुरीला आलेलो आहे. तर मला काय, माझा तर प्लॅन झालेलाच होता, त्यामुळं मी पण येऊन गेलो. आणि आता योगायोगाने आमचा इथे याचा जागरण गोंधळाचा पण आम्ही हा कार्यक्रम करतोय. ॲज रिच्युअल्स आपले जसे राहतात त्यानुसारच सर्व गोष्टी आपण करतोय. अच्छा है, सोने पे सुहागा पैलवान. बाकी याचा संसार बघून मला लय भारी वाटतंय. हे हमेशा प्रत्येक ब्लॉगमध्ये असंच दिसतोय तुम्हाला. ते पाटणा देवी असो वा अदर आपले जे काय ब्लॉग झालेले आहेत अजय सोबत, त्या सगळ्यांमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्याकडे कॅमेरा गेल्यावर ते असं तिसरीकडे चाललं जात आहे. असं जागरण गोंधळ शूट करू आपण आता.
शरण मी आलो, शरण मी आलो अंबाबाई तुला ग. चला जाऊ देवीच्या दर्शनाला. वाघावर स्वार, हाती तलवार, मारी दैत्याला. शरण मी आलो अंबाबाई तुला, चला जाऊ देवीच्या दर्शनाला. भंडरावा देवाला भंडरावा, अंबाबाईच्या जोगवा, खंडोबाची वारी. एकशे रुपये ठेवायचे तिथे पाटण्यामध्ये दक्षिणा. कापराच्या दोषी बानाची आरती भवानी.
बाई माळी महादेवाची देगुणा उडीन काठी आई येळकोट येळकोट आनंदाचा, येळकोट अंबाबाईचा. उदे देवाला आरती घ्या, सगळ्यांनी आरती घ्या. घेतली का? डोकं उतरला म्हणा, मग उतरलं संकट डोकं लावा. उतरलं गोंधळाचं, उतरलं म्हणा, उतरलं तुळजापूर जायचं, मांढरच्या काळूबाईचं, गोंधळाचं, अंबाबाईचा उदे. पाया पडून घ्या देवाला, भंडारवा अंबाबाईचा बाबा. दक्षिण ठेवा. लंगर तोडायचा का?
हा.
पहिल्यापासून लंगर तोडलेला आहे का? पहिल्यापासून लंगर पाहिजे दादा देवाऱ्यामध्ये
अरे तुमच्या आधीपासून तोडत आले का लंगर तुम्ही?
आहे का? पंजोबापासून पा पाहिजे. फोन करा, तसं काय नाही, फोन करा.
ज्यांना जेजुरीबद्दल माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. जेजुरी हे पुणे जिल्ह्यातलं एक गाव आहे आणि जेजुरीला खंडोबांचं मंदिर आहे. खंडोबांना शिवशंकराचा अवतारही म्हणतात. सो त्यांच्या दर्शनासाठी पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथं येतात. जेजुरी गड जो आहे हा चढायला तुम्हाला दोनशे पायऱ्या जवळजवळ चढाव्या लागतील. वरती गेल्यावरती तुम्हाला गड दिसतो, म्हणजे गाभारा दिसतो पूर्ण मंदिराचा, तटबंदी दिसते. वरती गेल्यावरती खंडोबाला हळद भंडार असा उधळला जातो आणि देवावरही फेकला जातो आणि हवेतही उधळला जातो. सो त्यानंतर मंदिर जे आहे हे हेमाडपंथी आहे आणि अकराशे बाराशेव्या शतकात मंदिर बांधले गेलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये गेलात तर तुम्हाला खंडोबा आणि पत्नी त्यांच्या म्हाळसाई या दोघांची तुम्हाला मूर्ती दिसेल आणि खंडोबांचीही मोठी मूर्ती आहे, त्याचं आपल्याला दर्शन करायला मिळतं. आणि वरती गेल्यावरती मनाला जी शांतता मिळते ती अद्वितीय आहे. सो जेव्हा कधी वेळ मिळेल किंवा फॅमिलीसोबत यायचं असेल तर तुम्ही खंडोबाच्या दर्शनासाठी नक्की जेजुरीला येऊ शकता. एकंदरीत आपलं जेजुरीचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि अजूदादा आणि वहिनी हे गेलेले आहेत आणखी एक जुना गड काहीतरी आहे तिथे दर्शनाला गेलेले आहेत, म्हणून आपण आराम करतोय. आपलं इकडचं तर आवरलंय, आता थोड्या वेळात ते जसे येतील तसे आपण निघणार घराकडं. सो बघूयात, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.